Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. Mobile number ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पंतप्रधान मोदी हे घाबरून प्रचार करत नाहीत, त्यांनी केलेला कामाचा प्रचार करतात. नरेंद्र पाटील ऑन मोदी सभा. मी जरांगे पाटील यांचे ते वक्तव्य पाहिलं नाही. राज्यातील महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार मोदी करत आहेत. त्यांनी पहिल्या टप्प्यातही प्रचार केला आणि दुसऱ्या टप्प्यातही प्रचार करतात. पंतप्रधान मोदी हे घाबरून प्रचार करत नाहीत, त्यांनी केलेल्या कामाचा प्रचार करतात. यामध्ये कोणत्याही प्रकारचा दगाफटका किंवा जातीचं राजकारण नाही. पंतप्रधान मोदी यांच्या मराठा आरक्षणाच्या वक्तव्याबाबत मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यासोबत बोलीन. ऑन नाना पटोले वक्तव्य. नरेंद्र मोदी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल मी काही बोलणार नाही. मोदींनी केलेल्या विकास कामांसंदर्भात नाना पटोले यांना दिसत नसेल तर त्यांना चष्मा आणि पीए बदलण्याची वेळ आली आहे. ऑन उद्धव ठाकरे. ज्या मराठी माणसांवर काँग्रेसने सातत्याने हल्ले केले त्याच मराठी माणसांच्या जीवावर शिवसेना उभी राहिली. बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, काँग्रेससोबत गेलो तर माझी दुकानदारी बंद करेन. बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या मॅडमला भेटतात आणि युती करतात, हे दुर्भाग्य आहे. सामान्य रिक्षाचालक असणाऱ्या एकनाथ शिंदे यांना गर्वाने मुख्यमंत्री केल्याचं नरेंद्र मोदी हे सांगतात, त्याच आनंद बाळासाहेब ठाकरे यांनाही झाला असता. ऑन नरेंद्र मोदी मुलाखत. नरेंद्र मोदींचे कौतुक करताना कधी उद्धव ठाकरेंना ऐकलंय का? उद्धव ठाकरे यांनी राजकारणात नरेंद्र मोदी यांच्या कार्यपद्धतीवर टीका करावी, पण उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे व्यक्तिगत टीका करतात. त्यामुळे आमचा नेता किती मोठा आहे हे महाराष्ट्राला पाहायला मिळते.
जरा मागचे मागचे. Thank you very much.
दादा, सोलापुरात महायुतीच्या प्रचारार्थ आलाय तर नेमकी काय भूमिका आहे? मराठा आरक्षणाबद्दल पण अ, मराठा समाजामध्ये काही खदखद संताप वाटतोय, नेमकं काय सर्व अँगलने काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार, घड्याळ या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत त्यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून देण्यासाठी, त्यांना आव्हान करण्यासाठी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी आलेलो आहे. नक्कीच मराठा समाजामध्ये काही खतखत नाही आहे, काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत हे राज्यकर्तेही मान्य करतात, परंतु राज्यकर्त्यांकडनं ही अपेक्षा आहे की जे आजपर्यंत ज्यांनी दिलं नाही त्यांच्याबद्दल आपल्या कुठल्याही प्रकारचं मनोगत बाहेर येत नाही आणि जे दिलं आहे त्यांना विरोध करताय, हे न पटणारं आहे.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जरांगेंच्या निवेदनाच्या अनुसरून महाराष्ट्रामध्ये फार कमी वेळामध्ये सर्वेक्षण करून ज्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी आरक्षणाचा फायदा मिळायला सुरुवात झालेला आहे. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला बळकटीत देण्याचं काम आदरणीय आता अजितदादा पवार करत आहेत. सारथीसारखी संघटना ही मराठा समाजाच्या तरुणांसाठी एक खूप संजीवनी योजना आहे शैक्षणिक दृष्टिकोनातून, तिच्यामध्येही फायदा वाढवण्याचं काम आज हे तिघही नेते एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार करत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला लोकांनी मतदान करावं एवढीच माझी आपल्याला विनंती आहे.
साहेब, एकीकडे मनोज जरांगे पाटील साहेब म्हणतायत की मराठा समाजाचे प्रश्न मार्गी लागले, त्यामुळे पाडण्यात विजय असतो, काही लोकांना पाडा असं म्हणतायत, आणि आपण दुसरीकडे मराठा समाजाला आवाहन करताय की मतदान करा. मराठा समाजामध्ये दोन गट पडले असं म्हणायचं.
आणि मराठा समाज आमचे आमची जी भावकी आहे ना ही सर्व पक्षामध्ये आहे. यदाकदाचित आमच्या भावकीने लाभ घेऊन देखील पण आज यदाकदाचित महायुतीच्या विरोधात प्रचारही करत असतील, पण प्रत्येकाने आत्मपरिश्रम करावं आणि नक्कीच आत्मपरिश्रम करत असताना पाहावं की आपल्या पदरी काही पडलं का नाही पडलेलं आहे. आता पदरी पडल्यानंतरही जर ते संतुष्ट नसतील तर मग त्याला मी काय करू शकणार नाही. पण काही प्रलंबित प्रश्न आहेत त्याला मार्ग काढण्याचं काम आम्ही नक्कीच करतोय आणि आमचे मुख्यमंत्री म्हणून नक्कीच एकनाथ शिंदे साहेब ते करणार आहेत.
नरेंद्र मोदी यांची काल मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलं की उद्धव ठाकरेंप्रती मला सहानुभूती आहे, जर त्यांना कुठली अडचण आली तर त्यांना पहिल्यांदा धावून जाणारा मी आहे, कारण बाळासाहेबांमुळे आमचे त्यांच्याशी ऋणानुबंध आहे. नरेंद्र मोदींनी कुठेतरी एक विंडो जी आहे ती ओपन ठेवलेली आहे का उद्धव ठाकरेंसाठी, किंवा कसं पाहताय आपण?
बघा, राजकारणामध्ये हे मोठं मन लागतं. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीच्या माध्यमातून स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरचे संबंध आणि तो संबंधाचा आधार धरून त्यांच्या चिरंजीवांना काही अडचण आली तर मी मदत करेल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे मोठ्या मनाची मंडळी आहेत. पण कधी उद्धव ठाकरेंकडनं तुम्ही ऐकलं का नरेंद्र मोदींचं कौतुक करताना? आज इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीनं मोदी साहेबांच्याबद्दल ते टीका टिप्पणी करतात, राजकारण म्हणून करावं, त्यांनी त्यांच्या कामकाजावरती करावं, कुठलं चुकलंय ते सांगावं, पण व्यक्तिशः टीका करण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे असणारे संजय राऊत हे सातत्याने करतात. म्हणजे आमचा नेता किती मोठ्या मनाचा आहे हे महाराष्ट्राला पाहायला मिळतं, ही महत्त्वाची बाब आहे.
दुसरं एक असं बोललेलं आहे नरेंद्र.
की बाळासाहेबांवरती माझं खूप प्रेम होतं, माझ्यावर त्यांचं होतं आणि त्यांच्यावरच्या प्रेमाप्रती मी शिवसेनेचा एक नेता जो आहे त्याला आम्ही मुख्यमंत्री केलं, हीच माझी बाळासाहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली आहे.
खरी गोष्ट आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी वेळोवेळी पक्षामध्ये ज्या दिवशी दुकानदारी उघडेल, ज्या वेळेला शिवसेनेची दुकानदारी होईल त्या दिवशी मी पक्ष बंद करेल. ज्या काँग्रेस पक्षाने मुंबईच्या मराठी माणसांच्यावरती सातत्याने हल्ले केले, ज्या मराठी मुद्द्यावरती घेऊन शिवसेना निर्माण झाली, त्याच शिवसेनेच्या प्रमुखांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव शिवसेनेच्या असणाऱ्या मॅडमना सॉरी काँग्रेसच्या असणाऱ्या मॅडमना भेटतात आणि त्यांच्याबरोबर युती करतात, हे दुर्भाग्य आहे. आणि म्हणून शिवसेने प्रमुखांनी हे स्वप्न पाहिलं होतं की एक सामान्य माणसाला मुख्यमंत्री करेल, तो सामान्य माणूस एक शेतकरी, एक रिक्षाचालक आणि आमचा सातारचा ढाण्या वाघ, त्याला मुख्यमंत्री केल्याबद्दल ज्या गर्वाने पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे, हाच गर्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना आनंद झाला असता. त्याच गर्वाने आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब बोलत आहेत.
नाना पटोले काही वेळापूर्वी सोलापूरमध्ये होते आणि ते म्हणले की नरेंद्र मोदींसारखा नटसम्राट आम्ही पाहिला नाही, ते खूप खोटारडे आहेत.
नाना पटोलेंच्या या स्टेटमेंटबद्दल मी काही बोलू शकत नाही. याचं कारण असं आहे की प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्याकडे अनुदान येतं तर येतं, प्रत्यक्षात महिलांच्या असणाऱ्या उज्ज्वला गॅसचा निर्णय येतो येतो, सत्तरावी वय उजाडल्यानंतर आजोबा
त्यांनी केलेल्या चुकांमुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींना राज्यभरात फिरावं लागतंय, एवढ्या सभा घ्याव्या लागतायत. त्यांना खरं तर गरज नव्हती, मात्र राज्यातल्या ज्या मराठा नेते आहेत त्यांनी केलेल्या चुकांमुळं मराठा समाजाच्या भीतीमुळे मोदींना हे करावं लागतंय असं जरांगे पाटील म्हणतात.
मी जरांगे पाटील साहेबांचं हे वक्तव्य पाहिलेलं नाही आहे, परंतु मोदी साहेब आपल्या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतात आणि त्यांनी एकोणीसलाही केलेला आहे आणि आताही करतायत. त्याच्यामुळे पंतप्रधान कुणाला घाबरून करत नाही. पंतप्रधानांच्या भाषणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी केलेल्या कामाबद्दल आणि भविष्यात काय करणार आहे ह्याच्याबद्दलच वक्तव्य करतात ते. बाकी त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे दगाफटका, राजकारण, जातीचं राजकारण बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे मला तर काय असं वाटत नाही.
साहेब, पण मोदी साहेब जिथे जिथं जातात तिथं वेगवेगळ्या समाजांच्या आरक्षणाबद्दल बोलतायत, एस सी एस टीच्या आरक्षणाबद्दल बोलतायत, ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतायत, पण महाराष्ट्रात आल्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भात कुठं बोललेलं दिसत नाही अजून.
बघा आता हे मला कल्पना नाही आहे, पण तुमची अशी सूचना असेल तर मी प्रदेश अध्यक्षांना नक्की या विषयावरती त्यांना कळवेल.
Thank you.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.